1726 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. उन्हाळा कांदा आहे मोठ्या साईजमध्ये. गाव कोणतं माऊली? डांग सौदाना. ठीक. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 12 March 2025, वार बुधवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक आहे, आज आवक भरपूर प्रमाणात कमी आहे. जवळपास या 2 ते 2.5 लाईन या पिकअपच्या आहे आणि ज्या 15 ते 20 लाईन या ट्रॅक्टरच्या राहायच्या त्या 10 लाईन आहे. बघू पुढील बाजारभाव 5 ते 10 मिनिटांमध्ये जाणून घेऊ ट्रॅक्टर आणि पिकअपमधील. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्हाला उन्हाळ लाल सगळे बाजारभाव गावठी कांद्याचे बघायला मिळेल. उन्हाळ्याचं जास्त बऱ्या प्रमाणात घ्यायला लागले आणि लाल कांदा अजून किती दिवस चालेल याचा संपूर्ण आढावा आपण व्हिडिओमध्ये घेणार आहे. शेतकऱ्यांना विचारून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल सरासरी आवकेचा आणि बाजारभावाचा. धन्यवाद. इकडे ट्रॅक्टरमध्ये लिलाव चालू झाले मित्रांनो. क्वालिटीनुसार तुम्हाला उन्हाळ लाल सगळे बाजारभाव बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ आहे. हा लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव झाला हा? 1325. कुठला आहे कांदा? शिरसाण्याचा कांदा आहे. 1325, 1325 rupees. Quality बघू शकता. लाल संपले काय अजून? अजून आहे. ठीक. सिंदवडकर, किती गेला आज उन्हाळ?
1355.
1355 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांदा, उन्हाळा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे सांगता येईल का? नाही सांगता येणार. ठीक. किती गेला हो काका?
आज गेला 1306.
1306 रुपये. कुठला आहे कांदा?
कांदा
चांदवड बरवीरचा कांदा आहे. 1306 रुपये. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. कांदा किती दिवस चालेल अजून लाल?
कांदा जरी आज महिनाभर चालेल.
एक महिना चालेल. ठीक. किती गेला गावठी? 1352 रुपये. ताचाची क्वालिटी बघू शकता. 1352, 1352 rupees. उन्हाळा कांदामध्ये. कुठला आहे कांदा? हा, सावरगाव. ठीक आहे, सावरगावचा कांदा आहे हा. किती गेला हो लाल कांदा? 1371 रुपये. 1371, मीडियम साईज मध्ये, रेड कलर मध्ये. कुठला आहे कांदा? तिसगाव बहादूर. हा उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. उन्हाळे गावठी. किती गेला? 1341 रुपये. 1341 rupees. उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. गाव कोणतं? बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं.
700 रुपये.
700. कुठली क्वालिटी?
खडक.
900 कोणती म्हणजे?
ही आहे दुसरी आहे.
गाव कोणतं? खडक. खडक. उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. रेड कलर मध्ये साईज आहे 50-55 प्लस. किती गेला?
1530.
1530 रुपये. 1530 rupees. Quality बघू शकता. लाल कांदा ए उन्हाळा कांदा आहे. गाव कोणतं? गाव कोणतं माऊली?
1260. मीडियम साईजमध्ये लाल कांदा आहे, 1260 रुपये. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? किती राहिले अजून कांदा? संपले. माऊल्या गावठी क्वालिटी बघू शकता, गावठी कांदाच आहे, रेड कलर मध्ये, सुपर डार्क कलर. किती गेला? काय भाव गेला?
1345.
1345. उन्हाळे का लाले?
उन्हाळे.
उन्हाळ्यामध्ये 1345. कलर भारी कांद्याला. बियाणं कोणतं होते? प्रशांतचं बियाणं. गाव कोणतं?
कन्हेरवाडी.
कनेरवाडी. ठीक, धन्यवाद. हा उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, 50-60 प्लस साईज आहे. किती गेला भाऊ?
1556.
1556. कुठला आहे कांदा?
डेकाळा.
डेकाळ, तालुका?
कळवण.
कळवण. ठीक आहे. 1556, 1556 रुपीज. किती गेला हो दादा? 1440 रुपये. उन्हाळा कांदाचे क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे दादा कांदा? गाजरवाडी. 1270 रुपये मीडियम साईज मध्ये लाल कांदा मध्येच क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1270 रुपये. 1367 रुपये, 1367 रुपीज. कुठला आहे दादा कांदा? कनेरवाडीचा लाल कांदा आहे. किती दिवस चालू अजून?
चालेल महिनाभर.
एक महिना. ठीक. किती गेला माऊल्या? काय बघायला? 1305. कुठला आहे कांदा? खडक जामचा कांदा आहे, 1305 रुपये. क्वालिटी बघू शकता, लाल कांदा आहे. ठीक. उन्हाळा काय गेला दादा? 1460 रुपये उन्हाळा कांदा आहे, 1460 रुपीज. कुठला आहे दादा कांदा? तालुका? कळवण तालुका, गणोरा गाव. बियाणं कोणतं आहे? बेला. काय गेला माऊल्या उन्हाळ?
1051.
1051. गोल्ट मिक्स आहे त्याच्यामध्ये, मीडियम साईज मिक्स. कुठला आहे दादा कांदा?
कोसवन.
तालुका? कळवण. ठीक आहे. 1001 रुपये. उन्हाळ कांदा आहे, क्वालिटी बघू शकता याची पण 55-60 प्लस साईज आहे उन्हाळमध्ये. काय भाव गेला दादा? 1500. कुठला आहे कांदा? तालुका? कळवणचा आहे. तालुका गाव कोणतं आपलं?
नरोळ.
ठीक आहे. बियाणं कोणतं आहे? गावठीमध्ये पण बियाणं नाही सांगता ना, घरगुती बियाणं असं. ठीक. आता गोल्टी किती गेली? गोल्टा हा 1051 रुपये. कुठली गोल्टी? गोल्टा. ठीक. गेला काका कांदा? 1300. मीडियम साईज मध्ये रेड कांदा आहे, लाल कांदा आहे, 1300, 1300. कुठला आहे कांदा?
वडाळी.
वडाळी. ठीक आहे. कांदा किती दिवस चालेल अजून लाल?
काय 7-8 दिवस काय.
ओके, धन्यवाद. किती गेला उन्हाळा? किती गेला? 1330 रुपये जाईल. उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे दादा कांदा? बियाणं कोणतं आहे? गोल्टी काय गेली याची?
250.
250. ठीक. किती गेला दादा?
1290.
1290 रुपये जायले लाल कांदाची मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा?
वडाळी.
वडाळी. दादा, गोल्टी किती गेली?
740.
उन्हाळ्याची ना?
हा, उन्हाळी.
उन्हाळ्याची गोल्टी आहे, 740 रुपये. कुठला आहे दादा? तालुका?
कळवण.
कळवणचा आहे. 740, 740 रुपीज. कांदे संपले काय?
कांदे नाही.
कांदे नाही का?
कांदे काल आले होते.
काय भाव गेले काल?
1431.
इथंच का?
हा.
ठीक. काय भाव गेला भाऊ उन्हाळ?
1414 रुपये उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 50 प्लस आहे. 1414 रुपये. कुठला आहे कांदा? अबोना. सुपर रेड कलर मध्ये 50-60 प्लस साईज आहे. रेड कलर आहे, डार्क लाल कांदा आहे. किती गेला काका दादा?
तसं मी ना
1399 रुपये, 1400 झाला, 1400. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर रेड कलर डार्क. गाव कोणता माऊली? एक रुपये. काय बघायला हा उन्हाळ? 1380 रुपये झाला उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये. गाव कोणता? शिंदवड. किती गेला माऊली? 1700, 1726 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, उन्हाळा कांदा आहे मोठ्या साईज मध्ये. गाव कोणतं माऊली? डांग सौदन. ठीक. 1726, 1726 रुपीज. किती गेला लाल कांदा?
1351.
1351 रुपये लाल कांदा. क्वालिटी बघू शकता रेड कलर मध्ये, 45-50 प्लस साईज आहे. कुठला आहे कांदा? लोखंडेवाडी. काय बघायला हा उन्हाळ? 1425 रुपये जायले उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1425 रुपीज. कुठला आहे काका कांदा? जोपूळ चांदवड. बियाणं कोणतं आहे आपलं? घरगुती बियाणे. पिकअपच्या तिसऱ्या लाईनी बसून व्हिडिओ काढतो मित्रांनो आपण. क्वालिटीनुसार बाजारभाव जाणून घेऊ. लाल आणि उन्हाळ कांदे दोन्ही पण आहे. काय बघले दादा हे? 1270 रुपये जाईल लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, 45-50ची साईज आहे. कुठला आहे कांदा? कानमंडळ. कांदे किती दिवस चालतील लाल अजून? लाल
अजून आहे 5-6 गाड्या.
5-6 गाड्या आहे. ठीक. किती गेली का माऊली गोल्टी? 750 रुपये जाईल सुपर रेड गोल्टी. कुठली दादा गोल्टी? शिंदबाय. दादा 1200, 1200 गेला. ठीक आहे, 1200 रुपये जाईल. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, लाल कांदा आहे. कुठला आहे कांदा? वाटाळीचा कांदा. किती माल शिल्लक राहिला अजून? शेवटच आता. ठीक. किती गेली काका गोल्टी?
725.
725 रुपये. कुठली गोल्टी? चिंचोल्याचे. किती गेले माऊली?
1300.
1300 रुपये. कुठला आहे कांदा?
बाळाचा.
बाळ्याचा लाल कांदा आहे, 1300 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती माल शिल्लक राहिला अजून लालचा? लाल संपला. ठीक. किती गेली गोल्टी काका? 680 रुपये जाईल, 720 रुपये कमी. कुठली गोल्टी? शेलू.
1300.
हा 1300 रुपये जाईल लाल कांद्याची. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1300 रुपये. कुठला आहे कांदा? शेलूपुरी. ठीक आहे. हा 1390 झाला. क्वालिटी बघू शकता, 50 प्लस रेड कलर मध्ये लाल कांदा आहे. कुठला आहे कांदा? तळवाड्याचं. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे. लाल कांदा संपत आला काय अजून? शेवट. ठीक आहे. हा 1360 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? शेलूपुरी. माऊल्या?
1360 रुपये.
1360 रुपये. कुठला आहे कांदा?
सात.
सात. कुठला? गोरठण.
622 रुपये.
622. कुठली गोल्टी? हा 1300 रुपये जाईल. हे लाल कांद्याची क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? एक रुख. काय गेला उन्हाळ?
1325.
1325 रुपये. कुठला आहे कांदा?
पुरी.
शेलूपुरीचा कांदा आहे, उन्हाळा कांदा.
उन्हाळा कांदा.
कसं काय ॲव्हरेज, कसं काय निघू राहील उन्हाळा कांदा?
ॲव्हरेज चांगला आहे, पण भाव नाही.
भाव कमी झाले.
भाव कमी झाले.
ठीक आहे. लाल संपले का?
लाल पण चालू आहे.
लाल पण चालू आहे, ठीक. काय बघायला?
1360.
1360 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता. लाल कांदा. कुठला आहे आता कांदा? खडक माळेगावचा. काय गेली?
गोल्टी काय 651 रुपये.
651 रुपये गोल्टी.
कमी झाले हो.
लय कमी झाला आज मार्केट.
20% या शेतकरी गव्हर्नमेंटनं कमी करायला पाहिजे.
हा ना. लाल कांदा अजून किती दिवस चालेल आपला?
नाही, लाल कांदा झाला 10 दिवस अजून फक्त.
मग आता उन्हाळ्यात चालू आहे.
उन्हाळ्यात चालू होईल.
ठीक आहे. गाव कोणतं आपलं?
खेलदरी.
खेलदरी. ठीक, धन्यवाद.
गाडी कायमची चालते.
काय भाव गेले वा? 1500. कुठला आहे कांदा? तळेगावचा कांदा आहे, 1500 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईजमध्ये, 55-60 प्लस आहे. बियाणं कोणतं होते? डबल पत्ती. किती दिवस चालेल अजून लाल कांदा?
तीन गाड्या.
तीन एक गाड्या राहिले शेवटच्या. ठीक. 1295 रुपये लाल कांदा आहे ताजा. कुठला आहे आता कांदा? दोडांब्याचा कांदा आहे. किती दिवस चालेल अजून लाल?
3-4 दिवस.
3-4 दिवस. ठीक. काय बघायला? farmasset, farmasset karannikhade. उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय बघायला काका? 1200 रुपये जाईल उन्हाळा कांदा. कुठला कांदा? वडाळीचा आहे. किती गेला माऊली?
हा, 1300 रुपये.
1300 जाईल. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. लाल आहे गावठी लालचाचे. काय भाव झाला? 1300 रुपये. ठीक आहे. अजून किती दिवस आहे?
दोन गाड्या आहेत.
अजून दोन गाड्या शेवट आहे मग नंतर. ओके, धन्यवाद. काय भाव गेली? 1335 रुपये जाईल लाल कांदाच्या. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? शेलू. उन्हाळा काय किती गेला? 1409 रुपये जाईल उन्हाळा कांदा मोठ्या साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता, लाल कलर मध्ये, कलर चांगला. बियाणं कोणतं होते? घरगुती बियाणे. ठीक आहे. 2.75, 1275 रुपये मीडियम साईज मध्ये लाल कांदाच्या ना. कुठला कांदा? भरवीर. 1357 रेड कलर मध्ये. क्वालिटी बघू शकता. हा पण मीडियम साईज मिक्स आहे. कुठला कांदा? तळवाड्याचा कांदा आहे. किती दिवस चालेल अजून कांदा?
15 दिवस.
अजून 15 दिवस. ठीक आहे. काका, 1300. कुठला आहे कांदा? जोपूळ चांदवड. ठीक आहे. 1300 रुपये झाला. रेड कलर मध्ये चोपडा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. संपत आले का? आहे अजून कांदा? ओके. ठीक काका.
650.
गोल्टी 650 रुपये झाली. गोल्टी 1500-1400 रुपये जायचे, 650 आले. कुठली गोल्टी आपली?
पुरी पुरी.
कांदा संपला काय? ओके. का भाव गेला? 1352 रुपये झाला. गावठी कांदा आहे, रेड कलर मध्ये. कलर चांगला आहे कांद्याला, साईज पण चांगली आहे. कुठला आहे काका कांदा? कुंदेवाडी. आपली निफाड बसली.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. एक क्विंटलसाठीचा बाजारभाव आहे. आवक कमी असल्यामुळे बाजारभावात बऱ्यापैकी सरासरी चालू आहे. जवळपास जे उन्हाळ कांदा चालू आहे मित्रांनो, उन्हाळ कांदा बऱ्यापैकी मार्केटमध्ये यायला लागला आहे. जवळपास 1200 ते 1500 रुपयेपर्यंत सरासरी उन्हाळ कांदा बाजारभाव आहे. आणि लाल कांद्याचे सरासरी तेच बाजारभाव आहे, 1200, 1300, 1400 रुपये. हायस्ट क्वालिटी एक 1700 रुपयेपर्यंत उन्हाळ कांदा गेलेला आहे. आणि बाकी सरासरी गोल्टीचा विचार करता 500 ते 750, 800, 1000 रुपयेपर्यंत सरासरी गोल्टी चालू आहे क्वालिटीनुसार. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.